जीनगरमध्ये दोन हजार पाचशे किलो मोफत चिकनचे वाटप नागरिकांची मोठी गर्दी नवी मुंबईतील जुई, जुई नगर इथं आषाढ महिन्यातील शेवटचा बुधवार निमित्त नागरिकांना दोन हजार पाचशे किलो मोफत चिकनचं वाटप करण्यात येत आहे अमावस्या लागणार असून त्यानंतर श्रावण सुरू होणार असल्यानं नागरिक आज गटारी साजरी करत आहेत जुईनगर विभागातील माजी नगरसेवक विशाल ससाणे यांच्यातर्फे जुई नगर विभागातील नागरिकांसाठी प्रत्येकी एक किलो चिकन मोफत वाटण्यात येत असून चिकन घेण्यासाठी नागरिकांनी देखील तोबा गर्दी केलेली पाहायला मिळते आज तुम्ही पाहिला असेल की हा उपक्रम वाप आम्ही राबवत असताना आम्ही असं विचार नाही केलं की काहीतरी द्यायचं प्रत्येक कुटुंबाला एक किलोपर्यंत तरी चिकन द्यायचे ही आमची सर्वांची संकल्पना आहे ती आम्ही लोकांना त्याप्रमाणे करत आहे आणि आता सकाळपासून जे नऊ वाजल्यापासून चालू झाले आहे तर दोनशे ते अडीचशेच्या पुढं आता सध्या अडीचशेच्या पुढं गेलेली आहेत लोक म्हणजे तुम्ही बघा लोकांनी एवढ्या पावसात पण चांगला प्रतिसाद दिलेला आहे आणि एक आनंद म्हणून आणि एक बोलतात ना राजकारण करत असतात लोक तुम्ही पाहिलं असल पावसाळा आला म्हणून छत्री वाटप कुठं काय काही ना काही काही ना काही करत असतात पण त्याच्या व्यतिरिक्त काहीतरी वेगळी संकल्पना करायची होती म्हणून माझ्या सर्व ज्येष्ठांच्या मार्गदर्शनाखाली आज हा आकाड महोत्सव आपण साजरा करत आहोत वाटप जाते त्याबद्दल काय आज आकाड पौर्णिमा आहे आषाढ महिन्याचा शेवटचा दिवस उद्यापासून श्रावण चालू होत आहे उद्यापासून सर्व लोक बहुतेक नॉनव्हेज खात नाही त्याकरता आमचे नगरसेवक श्री विशाल सासाने साहेब यांनी पूर्ण नगर व नेरूळमधील रहिवाश्यांकरता अडीच हजार किलो चिकनचं वाटप केलेलं आहे आणि हे असे हौशे आणि एक खरोखर कार्यक्रम सम्राट आहेत नगरसेवक यांनी पूर्ण लोकांकरता आज गटारीचा सर्वांना आनंद मिळावा त्याकरता प्रत्येकांच्या घरी कमीत कमी एक एक किलो चिकन गेलं पाहिजे त्याकरता अडीच हजार किलो चिकनचं वाटप केलेलं आहे तर तेवढं कमी पडलं तरी मानस आहे त्याकरता सर्व विशाल शासना पौर्णिमा कारक कार्यकर्त्यांनी मी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो बस तुमचं नाव रामदास सर आज तुमच्याकडून अडीच हजार किलो चिकन वाटप हे अडीच हजार किलो चिकन म्हणजे हा शब्द नाही आखाड महोत्सव निमित्त आपण अडीच हजार किलो चिकन वाटप करतो प्रत्येक घरामध्ये आज आखाडाची जो सकुटुंब जो आनंद घ्यायचा त्याच्या माझी आपलं एक हरीचा वाटा म्हणून आपण सहभागी कसं होता हा उपक्रम आपण नवी मुंबईमध्ये राबवलेला आहे कुठ नाही बोलू ना स्थानिक नगरसेवक सन्मानिय विशाल ससाने यांनी हा उपक्रम राबवला त्याबद्दल सर्व शिवसैनिकांच्या वतीनं आणि विभागाच्या वतीनं त्यांचं हार्दिक अभिनंदन करतो सहर्क स्वागत करतो आणि असेच विविध कार्यक्रम त्यांनी राबावं व समाजाची सेवा करावं एवढीच जुईनगरच्या वतीनं मी त्यांना शुभेच्छा देतो दिनेश तांबे